नमस्कार मित्रांनो, भूक न लागण्याचे कारणे व उपाय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अनेक व्यक्तींना जास्त प्रमाणात चहाची सवय असणे, चहा जास्त झाला तर वेळेवरती भूक लागत नाही, भूक मरते, ॲसिडिटी होते, याने सुद्धा भूक लागत नाही. मग अशा वेळी आपण जर वेळेवरती जेवण नाही जर केलो तर आपल्या शरीराची हानी मात्र नक्की होत असते आणि शरीर आपला साथ देत नाही, विकनेसपणा येत असतो. मग हे उपाय आपण घरगुती करायला पाहिजे. वेळेवरती भूक लागण्यासाठी कोणकोणते उपाय आहेत या संदर्भातील पूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. पहिला उपाय आहे, कांद्याच्या रसात लिंबू आणि आल्याचा रस टाकून घेतल्याने भूक लागते. दिवसातून 3 वेळा याप्रमाणे हे औषध नियमित स्वरूपात घ्यावे. मित्रांनो, भूक लागण्यासाठी तुम्हाला चांगली मदत होईल. त्यानंतर दुसरा उपाय आहे, वाळलेले तुळशीचे पाने, मोठी वेलीचे फतदाणे, जिरे, दालचिनी, पुदिना आणि काळे मीठ 10 ग्राम घेऊन कुटावे आणि वस्त्रगाळ करावे. हे चूर्ण पाण्यासह घ्यावे, यामुळे भूक लागेल. त्यानंतर तिसरा उपाय आहे, पिकलेल्या 10 लिंबोळ्या रोज खाव्यात, भूक लागेल आणि रक्त शुद्ध सुद्धा होणार आहे. त्यानंतर चौथा उपाय आहे, मेथ्या तुपात भाजून त्याचे चूर्ण करून मधासह घेतल्याने भूक लागते. मेथी शुष्क असते, त्यामुळे ती तुपासह किंवा पाण्यासह नक्की घ्यायला पाहिजे. मित्रांनो, हे अतिशय महत्त्वपूर्ण उपाय आहेत, प्रत्येक व्यक्तीने नक्की घ्या, कारण भविष्यामध्ये तुम्हाला कसल्याही पद्धतीचा आजारसुद्धा होणार नाही आणि व्यवस्थित तुमचा शरीरसुद्धा मस्तपैकी बनेल. पाचवा उपाय आहे, पिकलेल्या सफरचंदाचा रस मिश्र टाकून घेतला असता चांगली भूक लागते. हा सुद्धा एक उपाय महत्त्वपूर्ण आहे. अशा पद्धतीने हे सर्व घरगुती उपाय आहेत विदाऊट साईड इफेक्टचे, नक्की करून बघा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.